तर मेन एंट्री पासूनच तुम्ही आल्यानंतर इथं तुम्हाला बघा I love Mhasa, इथं खूप सेल बिल लागले. कशी गर्दी आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भाऊ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पॅन्टी वगैरे पण इथे जत्रेमध्ये सेल लागलाय. ते पोरींसाठी इथे मेकअपचं सामान पण आहे यात्रेमध्ये. आणि आपला भाऊ बघू कोणाला घेतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shubham Sonawane Vlogs YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण ब्लॉग शूट करतोय आणि आपण आज चल चाललोय मस्त म्हशाच्या यात्रेला. तर मित्रांनो ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये म्हशाची यात्रा खूप मोठ्या संख्येत भरते. मित्रांनो तुम्ही ब्लॉग आपला शेवट पण बघा, खूप मजा येणार आहे. आणि हा आपला मित्र, आपण आम्ही दोघं चाललोय आणि पुढे अजून एक मित्र येतोय, तिथून त्याला आपण घेऊ. तर भेटू आपण पुढे. तर निघू आता आपण इकडून. सुंदर असा निसर्ग.
पार्टी करलाय बघ ना गाड्या ना गाड्या.
हा ना सर,
इथं दोन तीन फोटो क्लिक कर.
फोटो काढायचा बोलतोय. तर फायनली मित्रांनो मुरबाडला आपण पोहोचलोय आणि हे असं मुरबाडचं रोड खूप भयानक होता. मग
माझे काय
आता इकडून आपण बघू रस्ता कुठून जातोय, आपण तिकडे निघू. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघा मित्रांनो, फुल मजा येणार आहे. फायनली म्हशाच्या रोडला आपण पोहोचलो. फुल फ्लॅग्स लागले, मस्त बॅनर बिनर लागलेत.
पेट्रोल पंप
तर आता आपण पेट्रोल पंप बघू, खूप लांब लांबून आलो इकडे. फायनली मित्रांनो आपण मुरबाडमध्ये पोहोचलोय आणि इथं मस्त टंकी फुल करू पेट्रोलची आणि इथून आपण म्हशाला निघू. आपण पेट्रोल भरलंय, मुरबाडमध्ये आहे मित्रांनो. म्हसा म्हशाला भेटू डायरेक्ट. तर इथून अजून आठ नऊ किलोमीटर म्हसा असेल. तर ब्लॉग आपला कंटिन्यू बघा. तर गाईज हा म्हशाचा रोड आहे आणि इथून आठ नऊ किलोमीटर म्हसा आहे अजून. मुरबाड पासून आपण टर्न मारून आतमध्ये म्हशाच्या रोडला चाललोय. तर बघू पुढे अजून काय.
गाडी का पावते ते कंपेअर करना है काय आता हे फोटो काय मोबाईल
मस्त आता गाडी पार्किंग केली. आता इथून आपला काय हा थांब ना काढू ना. मस्त आता गाडी पार्किंग केली आणि इथून आपल्या म्हसा यात्रेत जाऊ आपण. गाईज तुम्ही बघू शकता इथं सुरुवातीलाच एवढी पब्लिक आहे, तर अजून आतमध्ये गेल्यावर किती पब्लिक असेल. तर आपला ब्लॉग आपला कंटिन्यू बघा. तर आपण बघूच.
ही एवढी पब्लिक आहे, अजून आपल्याला पुढे जायचंय. गाईज, फुल जोरात यात्रा भरली, तुम्ही बघू शकता. खूप खूप अं, दुकानं वगैरे आलेत. तर अं, तुम्ही अं, नक्की तुम्ही या आणि अजून आपण सर्व एक्सप्लोर करू. तुम्ही ब्लॉग आपला
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आपला कंटिन्यू बघा.
पाठीमागचं कॅप्चर कर ना.
पाठीमागे काय आहे बघा, इकडूनच आलोय एंट्री आणि खूप दुकानं वगैरे बाहेर बाहेरून आलेत आणि खूप लांब लांबून पण लोक आले तिथे. तर मेन एंट्री पासूनच तुम्ही आल्यानंतर इथे तुम्हाला बघा, I love Mhasa. तर गाईज, इथे खूप अं, दुकानांमध्ये सेल लागलेत, तुम्ही अं, बघू शकता. आणि इथे पुढे अं, पाळणे दिसत आहेत तुम्हाला. नाईटला खूप भारी इथे व्ह्यू असतो, लाइटिंग वगैरे. तर गाईज, आता आपण बघू, इथे खूप सेल बिल लागलेत. अजून आपला ब्लॉग कंटिन्यू बघा आणि ही कशी गर्दी आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, इथे अजून काय काय आहे, मी फर्स्ट टाइमच एक्सप्लोर करतोय म्हसाची यात्रा. तर इथे मित्रांनो कपडे वगैरेचे सेल भेटतात, तुम्ही बघू शकता. <laughs> कपडे बघायला टी शर्ट काय काय प्राइस आहे टी शर्टची? दो सौ रुपये. कौन सा भी लो, दो सौ रुपये. बघू भाऊला आवडते का. भाई, काय बोलतो, सबस्क्राईब करा भाई. Shubham Sonawane blog. तर भाऊ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर.
खर्च कर आमच्या.
पॅन्टी वगैरे पण इथे या जत्रेमध्ये सेल लागलाय. <laughs> आपला मित्र पॅन्टी बघतोय. लेडीज साठी, पोरींसाठी इथे मेकअपचं सामान पण आहे यात्रेमध्ये. आणि आपला भाऊ बघू कोणाला घेतोय, आपल्या वहिनी बिनीला काहीतरी घेतोय, बघतोय.
आयटमला घेतो.
भाऊ, काय घेतोय?
आयलायनर, आयलायनर.
हा, आईला कोणाला?
मला
तुला? भाई, विषय हार्ड आहे भाई. तरी तर खूप सेल लागलाय काही, तुम्ही सगळीकडे बघू शकता. आणि मी थोडंफार तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. दुपारचे तीन वाजलेत आणि खूप पब्लिक आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला सगळं एक्सप्लोर करायचंय, तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. भाई टेडी घेतोय. किती आहे टेडीचं?
साडेसातशे.
साडेसातशे ला एक.
हा, का असं मी
भारी भारी आहे तिथे.
एक फोटो काढ माझा एक याच्यासोबत.
चला तर फायनली गाईज इथे खूप अ, सर्व ह्याचं मार्केट आहे. पाट वगैरे, नंतर विळा, नंतर कोयते बिते, असं खूप मार्केट मोठं आहे आपलं. खूप स्टॉल लागले तिथे. कुदळ, कुऱ्हाड वगैरे, कोयता वित्याचं विकायला बसले तिथे. आणि इकडच्या साईडला ब्लँकेट वगैरे सेल मध्ये विकायला आहेत. तर मित्रांनो, इथं ब्लँकेट वगैरे आपल्याला चांगल्या दरात भेटेल. इथे पूर्ण ब्लँकेटचाच सेल लागलेत. इकडे पाळण्याचे इथे आपण खेळ कोणते कोणते खेळणे आहेत आपण बघू. गाईज, आपण आतमध्ये जाऊ. इकडे गेम्स वगैरे खेळण्यासाठी खूप सारे आहे, पाळणे वगैरे लागलेत. तर आपण आतमध्ये अ, जाऊ आणि बघू. गाईज, टॅटो वगैरे कोणताच असेल तर तुम्ही ते बघा. आणि इथे खूप सारे बारक्या पोरांचे गेम्स, गाडी वगैरे हे सर्व आहे, जम्पिंग झपाक आणि पाळणे बिळणे. कितीला शर्ट? तीनशे. कोणसा पण घे. उधर का काय? बारक्या पोरांचीच मजा आहे. तर अ, असे खेळणी खूप आहेत.
इकडे इकडे दादा मावशी, चला लवकर लवकर. जो जो गायब हो रहा है.
काय घेतोय? फ्लावर्स काय घेतोय? फुलांचा. तर काही आता इकडून आलो आम्ही, आता इकडे जाऊ मस्त बघू आपण काय काय आहे. नंबर भावानी गॉगल बघितला इथे, एक नंबर दिसतोय भाई, एक नंबर. भावा आमा भावाने गॉगल बघितला इथे. आणि आता इथून अं, इथे पुढे लेडीजचे पण सेल लागलेत, दहा दहा रुपये होलसेल, कोणता पण घ्या. तर भाई विषय हार्ड आहे फुल, इथे विषय हार्ड आहे. इथे पण बघू शकता, इथे लेडीजचा पण खूप सारे गेम्स वगैरे इथे आहेत. खूप सारे गेम इकडे आहेत. अं, आणि तर गाईज, आता आपण मंदिरापासून दर्शन घेऊ आणि निघू डायरेक्ट.
आता उद्या दहा करोड येतात बोलतो. तुझी मुली आलो आम्ही कधी येणार नव्हता.
गाईज, खूप गर्दी आहे, खूप साडे खूपच गर्दी आहे.
खूपच गर्दी आहे, खूपच.
साडेचारचा टाइम झालाय आणि आता मस्त आम्ही खूप अ, फिरलोय आणि आता इथून गर्दीमधून अ, बाहेर निघू. खूप <laughs> तर आता गर्दीतून थोडा बाहेर निघू. तर गाईज, यात्रेमधून आपण बाहेर पडतोय आणि खूप अ, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आम्ही जत्रेतून बाहेर पडतोय, तर गाईज भेटू बाहेर. अजून काहीतरी खाऊ, खूप भूक लागले आणि आता निघतो आम्ही.
खूपच
गाईज, खूप थकलोय मस्त की आता पुढे कुठेतरी खूपच थकलोय आणि आता मस्त कुठेतरी जाऊ, हॉटेलला मस्त जाऊ.
खूपच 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 थकलोय. आता हॉटेलला जाऊ मस्त.
आणि ब्लॉग मध्ये एवढी आले मजा, तुम्हाला
मजा काय नाही आली, धूल खाल्ली.
लाईक करा तुम्ही, मजा आली नाही तरी, कारण की मला माहिती आहे नाईटला जी मजा आहे फिरायची ती डेला नाही, कारण की आम्ही डेला एक्सप्लोर करतो कसं वाटतंय म्हणून.
लाईक नाही करू.
तर बघू नेक्स्ट टाइम नाईट मध्ये नक्की ब्लॉग काढेल. तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन ब्लॉग तुमच्यासाठी आहे. तर बघू कुठेतरी धाबे वगैरे थांबू आणि भूक लागले खूप. चला भेटू पुढे. तर गाईज, मुरबाड मध्ये आपण आलोय आणि ह्या धाब्याला आपण बघू, व्हिजिट करू. या धाब्यावर बघू जेवण वगैरे काहीतरी खाऊ आणि इथून डायरेक्ट घरी निघू. कायच खूप थकलोय, बघू आता भूक पण लागली. मेन्यू कार्ड आणि चिकन, कुठली डिश मागवली रे?
इकडे बघ,
कुठली डिश मागवली मयूर?
चिकन बिर्या, चिकन हांडी.
चिकन हंडी. चिकन हंडी घेतले मस्त आणि खूप भूक लागले, खाऊ आपण जरा. फायनली मी ब्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नेक्स्ट ब्लॉग आपला लवकरच येईल. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.